आणि शिवसेनेचा सुरुवातीच्या काळापासून सूर्यकांतजी महाडिक साहेब यांच्यापासून जो मी जॉईन झालो तिथून माझी सुरुवात होऊन आज अनेक वर्षापासून सामाजिक क्षेत्रामध्ये फक्त वाडा तालुक्यातील कोपरी गटच नसेल तर प्रत्येक गटामध्ये, प्रत्येक गावामध्ये जे पण काम असेल समाजाचं, कोणाची आरोग्याची सुविधा समस्या असेल, शिक्षणाची असेल, इतर पोलीस स्टेशनचं काम असेल किंवा प्रशासकीय कुठल्याही अडचण असू द्या, आणि आजपर्यंत ह्या सर्व काम करत असताना माझ्यावर जवळजवळ पाच ते सात केसेस झाल्या आणि कामगार क्षेत्रामध्ये अनेक आंदोलन पण झाले असतील, पण माझ्यावर अशी एकही केस नाही कधी कुणाच्या थोबाडामध्ये मारली आणि माझ्यावर केस झाली आहे. कारण मी सामाजिक क्षेत्रामध्ये काम करताना माझा पहिला तत्व असं मी ठाम ठेवलं तर प्रामाणिकपणा आणि स्वतःचा स्वार्थ बाजूला ठेवून समाजातील प्रत्येक घटकाला कसं आपल्याला न्याय देता येईल, तर तो कुठल्याही जातीचा असू दे, कुठल्याही समाजाचा असू दे, त्याची जी समस्या माझ्यापर्यंत येईल ती समस्या सोडण्या सोडवण्याचा प्रयत्न साहेबांनी केला. आणि हा प्रवास आज दोन हजार तीन पासून आज दोन हजार पंचवीस पासून सतत चालू आहे. या माध्यमातून मला निलेश साबळे साहेबांची भेट मिळाली आणि जिजाऊ शैक्षणिक सामाजिक संस्थेच्या माध्यमातून हॉस्पिटल असतील, महिला सक्षमीकरणाचे अनेक उपक्रम असतील, हेमालीताईच्या माध्यमातून अनेक अकॅडमी पोलीस साहेबांनी त्या खोलल्या, अनेक विद्यार्थी घडवले सामाजिक क्षेत्रामध्ये. आणि माझी स्वतःची एक समाजामध्ये एक आवड आहे की आपण समाजाला काहीतरी देणं काढून लागतो आणि जेव्हा आपण एखाद्या प्रशासकीय पदावर जाऊ त्यावर आपण नक्कीच नक्कीच आपण ताकद वाडा तालुक्यामध्ये पूर्ण पालघर जिल्ह्यामध्ये आपलं माझा जो संपर्क आहे त्यामध्ये नक्कीच आपल्याला संघटनेला पक्षाला सुद्धा आपल्याला फायदा होईल. आणि मी साहेब आपणा सर्वांना विनंती करतो, मी सुद्धा कोपरी जिल्हा परिषद गटातून एक इच्छुक उमेदवार आहे, तर आपल्याकडून नक्कीच मला संधी मिळेल अशी मी तुमच्याकडून अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ.